काही मुलं काय म्हणतात माहितीये का, की ह्या ज्या शाळेत असताना, कॉलेजला असताना 80, 90, 99% मार्क्स मुली पाडायच्या, त्या मुली आता काय करतात? काहीच करत नाही. करतो तर आम्हीच करतो. हो, करता तर ते सगळं तुम्हीच करतात. कारण का त्या 80, 90, 99% वाल्या मुलींना तुमच्या मुलांना सांभाळत घरी बसतात. कारण का तुम्ही कामाला जाता, मग मुलांवर लक्ष कोण द्यायचं? बरं, एखादी बाई लावली कामाला मुलांना सांभाळायला, तर ते सुद्धा तुम्हाला पटत नाही. बायकोलाच म्हणता तुम्ही, तू घरी बस आणि मुलांना सांभाळ. मग त्या 80, 99% वाल्या मुली हे घरात मुलं सांभाळत बसतात आणि तुमच्या घरचं तर कोणी येत नाही मुलं सांभाळायला. बाबा ती कामाला जाईल तर कोणी येणारच नाही ना. समजलं? 80, 90, 99% वाल्या मुली काय करतात? तुमच्यामुळं आज त्या मुली घरी बसतात. तुमच्यामुळं त्या त्यांच्या बुद्धीचा त्याग करतात. त्या तुमच्या शरीराची वाट लावून घेतात. लग्नाच्या आधी बघा, लग्नाच्या आधी तुमच्या बायकोचा चेहरा, तुमच्या बायकोचं राहणीमान कसं होतं, बरोबर ना? आणि लग्नानंतर तुमच्या बायकोचा गबाळेपणा बघा. तो का गबाळेपणा करते? कारण का हे घर नीट राहावं म्हणून, मुलं चांगली घडावी म्हणून, मुलांना चांगले संस्कार द्यावे म्हणून, मुलांना सगळं व्यवस्थित असावं, मुलं व्यवस्थित असावीत म्हणून स्वतः गबाळ्यागत राहते ती. समजलं मुलांना? 80-90% वाल्या मुली आता कुणीकडे जातात ते आणि काय करतात आणि कुणासाठी झिजतात आणि कुणामुळे झिजतात हे लक्षात ठेवा. 80-90% वाल्या मुली तुमच्यामुळेच मागं आहेत.